मार्केटमध्ये. हा? एक बॅग होती ना?
हा.
एक एकच संपली आता, म्हणजे ते पहिली एक, या दोन, तीनच बॅगा झाल्या.
हो, माहिती आहे ना. बऱ्याच दिवसाचे आणले होते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहे? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार.
नमस्कार.
ओमा, नमस्कार. तर बघा, आता आमची मशीन चालू आहे आणि इथे प्रोडक्शन तयार करतोय आम्ही. हे बघा, आणि या साईडला साहेबांनी सगळे पॅक करून ठेवलेले आहेत द्रोणचे पॅकेट. आणि ते ओमा सुद्धा अभ्यास करतोय. ओमा, काय चाललंय तुझं?
माझं
हं? काय तयार करतोय तू?
मी कटाना.
कटाना, कटाना, फटाना म्हणतोय. तर बघा, ही आपली मशीन आहे जी बऱ्याच दिवसाची बंद होती, ती आता चालू केलेली आहे आपण द्रोणची मशीन. आणि ह्या प्रकारे बघा.
ती पण मशीन तापलेली आहे. चालू केले गेलं, तपास काढते प्रोडक्शन.
हा, प्रोडक्शन बघा कसं काढतो.
हा का, हे काय
हे बघा, एवढे सगळे आता आम्ही हे पॅक करून ठेवले सगळे. आणि आता थोडासा रोल राहिलेला आहे, तो संपेपर्यंत मग हे चालू द्यायचं आणि नंतर पॅकिंग करत बसतो आम्ही. तर बघा, वेस्टेज मटेरियल जे आहे ना ते एका साईडला पडतंय आणि इकडे आपले द्रोण सगळे, हे द्रोण आहेत आपले सगळे. बघा, एवढे सारे द्रोण तयार करून ठेवलेत आम्ही. आज संडे होता, त्यामुळे ना बरंचसं काम आम्ही केलेलं आहे. आज प्लेटचं प्रोडक्शन नाही काढलं, नाही ना?
नाही.
प्लेटचं प्रोडक्शन काय काढलेलं नाही आज, फक्त द्रोण तयार केले. सकाळी चालू केली होती मशीन, तो पण ब्लॉग बघायला भेटेल. आणि हे आता तर इतकं सगळे आता हे द्रोण आम्ही काय करतो, पॅक करतो. इथं बसतो आम्ही पॅक करत आता, कारण खूप सारे द्रोण इथं गोळा झालेले आहेत. हे दिसतात एवढे मोठे, पण नंतर पॅक केल्यावरती किती पॅकेट होतात याचे?
20-20.
हा, जास्तीत जास्त. हा, किती तरी पण 1000च्या वरती असतील ना हे?
जास्त.
1000च्या वरती द्रोण आहे ते. आणि इथे तुम्हाला सांगते, इथं पत्रा असतो पण आहे इथे, पण आम्ही ना सेटिंग करायची होती, त्यामुळे तो पत्रा काढलेला आहे इथला. काय गाड्यांचा आवाज. आणि आता रोल पण संपत आलाय बघा, तेवढाच रोल राहिलेला आहे. रोल दिसतोय तुम्हाला तो? तितकासाच रोल राहिलेला आहे. आता रोल पण संपत आलेला आहे, तर उद्या मग आणू आपण नवीन रोल, नाही का? क्वालिटी पण छान आहे, मस्त भारी द्रोणची.
चालू.
मम्मी.
हां.
काय आहे ते? तलवार दिसतीये मला तर.
काय?
याचं तर काहीतरी वेगळाच पराक्रम चालू असतो. ते काय बनवलं तू? दाखव हे. हे हे बघा.
चाकू बनवलं, चाकू.
हे बघा, याने बनवलं हे. हे बनवलं याने.
हे तलवार बनवायचं काम चालू आहे.
हा.
कटाना आहे.
कटाना, कटाना.
कटाना काय असतं माहिती नाही, पण बनवलंय कटाना.
तलवारीचाच प्रकार येतो एक. आणि हे पण बनवलं याने.
खंजर बनवलंय.
खंजीर बनवलंय. आज दोन ठिकाणी पत्रवाडीची ऑर्डर होती, ग्लास, त्यानंतर द्रोण सुद्धा. एका ठिकाणी एक हे झालेले आहे, मावशी एक्सपायर झाल्या, म्हणजे जवळपासच्याच होत्या, तर तिथे पण जेवण होतं. तर त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला ऑर्डर आली होती, तिथे पण दिल्यात 100-150 पत्रवाळी, त्यानंतर ग्लास वगैरे आणि द्रोणचे सुद्धा पॅकेट दिलेत तिथे. द्रोणचे पण पॅकेट दिलेत तिथे. आणि त्यानंतर परत दुसऱ्या ठिकाणाहून एक ताई आल्या होत्या, त्या पण मशीनच्या इन्क्वायरीसाठीच आल्या होत्या, त्या सुद्धा घेऊन जातात. तर हे बघा, ही इथं वेस्टेज मटेरियल पडते एका साईडला आणि ह्या साईडला पूर्ण द्रोण बाहेर पडते. आधी ना कटिंगला खूप प्रॉब्लेम होता, नंतर आम्ही सेटिंग केली या मशीनची थोडीशी व्यवस्थित, तर आता चालू आहे, चांगलं प्रोडक्शन देते आणि क्वालिटी पण खूप छान आहे. तुम्ही बघून घ्या किती छान क्वालिटी आहे. तुम्हाला काय जेवायचं आहे का आता?
यस.
काय जेवणार आहे?
नको.
लय दिवसाचं तो पावभाजी पावभाजीच करतो, पावभाजी खायची, पावभाजी खायची.
जायचं.
त्या दिवशी पण म्हणत होता मला पावभाजी खायची, पावभाजी खायची म्हणून.
आता सकाळी पण पाव, आता पण पाव, उद्या खाऊ, उद्या संध्याकाळी थोडं थोडं.
हा.
उद्या संध्याकाळी.
नाही नाही नाही, हे लागत मला. तर ही जी मशीन दिसते ना तुम्हाला मागे, ही पत्रवाळीसाठी आणलेली आहे आम्ही.
संध्याकाळी. रोज सकाळी पण पाव खाल्ला.
तर बघू ते. हे ते जास्त गोळा करायची गरजच नाही, ते पटापट असे एकत्र हे होत आहे ते बघा. एवढे गोळा करायची गरजच नाही. असं बघा, तीन तीन चार चार पाच पाच असे एकत्र आहे.
अगं, ते उडून नाही, एकात एक पडतात.
एकात एक एकात एक पडतात ना, त्यामुळे जास्त येत नाहीये, गोळा करायचं टेन्शनच नाही.
काय काय घट्ट घट्ट पण भेटतात.
हा. हे बघा, असे सगळे असे एकत्र आहेत ना, त्यामुळे टेन्शन काय लाव. डाळ भात बनवू का मग? नाही हो ना?
डाळ भात उद्या, उद्या जाऊ.
डाळ भात बनवू.
आज सगळं पावच पाव झालं. पोट खराब आहे. हा? काय?
हो का? सकाळी लक्षात द्या, नाहीतर परत हे होईल, उशीर होऊन जाईल.
10:30ची स्कूल आहे.
10:30 वाजता, नाही तर आपण जाऊ 12 वाजता, असं व्हायचं.
जर 12 वाजता गेलं तर मग स्कूल मिस.
हा,
12 वाजता मग एंट्री नाही आहे.
12 वाजता एंट्री नाही ना, नाहीच आहे, नसणारच आहे ना. त्या दिवशी 10:30 वाजता गेला होता स्कूलमध्ये. आता अॅन्युअल डेची प्रॅक्टिस चालू आहे ना, त्यामुळे सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत स्कूल असते.
पार्टिसिपेट वाल्यांना.
हा, पार्टिसिपेंट जे आहेत ते बऱ्यापैकी पार्टिसिपेंटच आहेत ना, कमी आहेत थोडे, नॉन पार्टिसिपेंट कमी आहेत ना.
हा ना.
आणि 2 टिफिन द्यावे लागतात, एक नाश्त्याचा आणि एक चपाती भाजीचा. भाजी काय देऊ? मेथीची भाजी.
दे ना कोणती पण.
त्याला गोळा करायचं कुठं गोळा करायचं.
हा
कसं दिसतंय?
मस्त. त्या याच्या मम्मीने गाडी घेतली, जगूच्या मम्मीने, 1,10,000
हम्म. चार्जिंग
ऍक्टिवा
चालत येत नाही.
नाही, काळ्या कलरची घेतली.
मग आता मला आता मग
4,500 रुपये हप्ता ठेवला.
स्वतः घेतली का?
मग का कोणी घेणार?
कोणावर
नवऱ्याने.
चालवते कोण?
हा,
शिकवणार कोण?
शिकवणार कोणाला? शिकतील बघू. पटापट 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 गोळा करून झाले. किती वेळ डोंगर साचला होता आणि गोळा करताना पटापट होऊन गेले. हे मशीन लई भारी आहे, मला खूप आवडते हे मशीन. आहे का?
आवाज दिलो असता ना काहीच
झिरो आवाज करते आज.
गोळा कर.
नवीन मशीन, सेकंड हँड चालतंय तेच ते, हे मेहरबानी त्याची. हा, आपण काय करू, दोन चार बॅग चांगल्या बनवून ठेवू आणि नंतर मी मस्त मग हे करते, कमी याच्यात कमी याच्यात मस्त देऊन टाकते. पहिलं तयार करून ठेव प्रोडक्ट. काय ऑर्डर आली ना तर ते एका दिवसात चाललं जाते, 7-8 हजार एका दिवसात, त्याला टाइम नाही लागणार जायला.
लगेच जातं, लगेच.
लगेच जातात, लगेच, काय टाइम नाही लागत त्याला जायला.
झालं क्लीन लगेच. हा, क्लीनिंग तर एक नंबर होतं लगेच.
लगेच, टेन्शनच नाही काय.
आता दिवसभर विशेष.
सगळं क्लीन करून टाक पटकन, डोंगर झाली. फोन येते कोणाचा आहे?